माझ्या आयुष्यात बरेच असे चरित्र आलेत की त्यांची प्रेरणा मला भेटत गेली आणि त्या प्रेरणेतनं मी खूप शिकत गेलो. संघर्ष करायची जबरदस्त इच्छाशक्ती मनामध्ये निर्माण होत गेली. जसं की सगळ्यात प्रथम माझ्या आयुष्यात भेटलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र. मित्रांनो, जीवन में अमर कहानी अक्षर अक्षर गण लेना, साहस कभी खत्म हो जाए या हिम्मत कभी हार जाए तो छत्रपती शिवाजी महाराज का इतिहास जरूर पढ़ लेना. तर हाच इतिहास मी वाचत गेलो मित्रांनो, तो स्मरणात आणत गेलो आणि त्या इतिहासाने मला जबरदस्त प्रेरणा भेटत गेली मित्रांनो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र असेल किंवा क्रांतिकारी किंवा शहीद आझम भगतसिंगांचं चरित्र असेल, असे बरेच चरित्र मी वाचत गेलो आणि त्या चरित्रातनं माझं चरित्र घडत गेलं मित्रांनो. मला कोणाची जोड नव्हती, मला कोणाची साथ नव्हती, फक्त जे काय केलं ते स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या दमावर केलं मित्रांनो. कधी कधी दिवस इतके जबरदस्त यायचे ना, अक्षरशः आम्ही स्वतः घाबरून जात होतो, पण हिंमत मनामध्ये कुठेतरी निर्माण होऊन जायची की चला काही जरी झालं ना तर संघर्ष करायचा, या परिस्थितीशी लढायचंय आणि एक वेळेस तरी ह्या परिस्थितीशी जिंकायचंय मित्रांनो. वडिलांनी स्वप्न बघितलेलं होतं की काही जरी झालं ना, इतका संघर्ष माझ्या मुलांच्या वाटेला जरी आला ना तर त्या संघर्षाची ते जाणीव ठेवतील आणि एक दिवशी ते सक्सेस जरूर होतील. हे वडिलांचा शब्द होता, हे वडिलांचं वाक्य होतं आणि तेच वाक्य त्यात उतरवलं मित्रांनो. आज मीही भरती झालो आणि माझा भाऊही भरती झाला. शेळ्या चारून सुद्धा लोकांच्या इथं रात्रीचे कामं करायचो. जेव्हा कुठे टाइम भेटत होता रात्री जंगलामध्ये व्यायाम केला, जंगलामध्ये अभ्यास केला. मित्रांनो, जर मी शेळ्या चारायला जायचो ना तर माझ्या एका हातात कुऱ्हाड असायची, एका हातात पुस्तक असायचं. रिझन फक्त एवढं होतं, ज्या ठिकाणी मला टाइम भेटला तो त्या टायमाला टायमाचा आम्ही उपभोग करून घेत होतो मित्रांनो. जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मेरी पहचान अगर कोई पूछे मेरे बारे में तो मेरी पहचान लिख देना, उठाना मेरा कमांडो डैगर छाती पे इनकलाब लिख देना. कोई पूछे कि पागल था वो कौन तो भगत सिंह का गुलाम और क्रांतिकारियों का चेला लिख देना. फिर भी बचा हो जिस्म में लहू निकालना, उसे फेंकना जमी पे और माँ तुझे सलाम लिख देना. यही हमारी पहचान थी, है और रहेगी. मेरे जज्बातों से इस कदर वाकिफ है मेरे कलम की अगर मैं इश्क भी लिखना चाहूं तो इनकलाब लिखा जाता है. तर मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना तसेच माझ्या सर्व शेळीपालक बांधवांना आणि जे माझे तरुण मित्र असतील, जे भरतीची प्रक्रिया भरतीची प्रॅक्टिस करत असतील, त्यांना सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं रिझन असं होतं, हा व्हिडिओ एक मोटिवेशन आणि प्रेरणा देण्यासाठी हा व्हिडिओ मी प्रत्येक शेतकऱ्यासाठी आणि प्रत्येक शेळीपालकासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोणी भरतीची तयारी करत असेल किंवा तुमचं स्वप्न असेल, माझा मुलगा असेल किंवा म्हणजे तुमचा मुलगा असेल किंवा तुमचा कोणी भाऊ असेल, त्याने भविष्यामध्ये व्यवस्थित नोकरी करावी, खूप चांगल्या जागी जावं, त्याच्या यशाला यशाचं त्याला फळ मिळावं, यासाठी आपण आपले स्वप्न बघितलेले असतात आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला थोडीशी तरी प्रेरणा देईल आणि तुम्हाला थोडंसं तरी जागरूक करेल.
की कशा सिच्युएशनमध्ये आपण आपल्या पर आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर कितीही वाईट परिस्थितीवर मात करून आपण खूप उत्तम पद्धतीने आपलं यश कसं संपादन करू शकतो. याचा याचं जिवंत आणि जातीवंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर मी जो बोलणारा व्यक्ती आहे, धनगर सोमनाथ. मित्रांनो, आज शेळीपालनाचा व्हिडिओ नसणार आहे आणि नाही बोकड पालनाचा व्हिडिओ असणार आहे आणि कुठल्या व्यवसायाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आज मी माझी स्टोरी पंधरा ऑगस्टच्या निमित्त माझ्या सगळ्या मित्रांना सांगायचा निर्णय घेतला आहे मित्रांनो, जेणेकरून ते जर भरती करत असतील किंवा जे काही माणसं स्वप्न बघत असतील की आपलं भविष्य चांगलं व्हावं, कशाच्या जीवावर, की आपला भाऊ असेल किंवा आपला कोणी मुलगा आपला मुलगा असेल, त्याने नोकरी लागावी आणि आपल्या आयुष्यात तो सोन्याचा दिवस उगवावा, यासाठी हा व्हिडिओ मी बनवण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, मी धनगर सोमनाथ सध्या इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे. सोबतच माझा लहान भाऊ धनगर सदाशिव, तो सुद्धा इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे. मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस लहान होतो, जसं मी सातवीमध्ये होतो, सातवी ते जवळजवळ पंधरावी पर्यंत शेळ्या चारल्या आहेत. म्हणजे वयाच्या अकरा बारा वर्षापासून, जेव्हा मला कळतही नव्हतं, सगळी जबाबदारी घराची खांद्यावर आलेली होती. वडील सातवीमध्ये गेल्यानंतर, मी सातवीमध्ये गेल्यानंतर वडील जबरदस्त आजारी पडले, वडील काम करू शकत नव्हते. अशा सिच्युएशनमध्ये मी शाळेतनं घर राहायचा निर्णय घेतला. म्हणजे शाळा शिकायची नाही असा निर्णय घेऊन मी शाळा चारत गेलो. पण सुदैवाने निर्णय असा झाला की मी शाळेत जाऊ शकत नव्हतो. माझ्या वर्ग शिक्षकांनी मला सांगितलं की तू शाळेत येऊ शकत नाही तर फक्त एक्झामला येऊ शकतोस, एक्झाम देऊ शकतो. तर मी वर्ष वर्ष शाळेत म्हणजे जवळजवळ महिने महिने, दीड दीड महिने, दोन दोन महिने शाळेत जायचो नाही. ज्यावेळेस कुठल्या एक्झाम असायच्या, प्रॅक्टिकल परीक्षा असायच्या किंवा तोंडी परीक्षा असायच्या, त्यावेळेस शाळेत जायचो. पूर्ण वर्षभर शेळींजवळ असायचो. मित्रांनो, शेळ्या चारता चारता इतका जबरदस्त अनुभव येत गेला. जबाबदारी पूर्ण खांद्यावर होती. ज्यावेळेस माझं शिकायचं वय वय होतं, माझ्या मित्रांबरोबर खेळायचं वय होतं किंवा मला खूप मजा करू शकलो असतो किंवा मित्रांबरोबर खूप चांगल्या लहानपणाच्या आठवणी निर्माण आणि तयार करू शकत होतो, अशा वेळेस माझ्यावर घरची जबाबदारी आली आणि घरची परिस्थिती इतकी हालाकीची झाली. या कारणाने मला तो निर्णय घ्यावा लागला की वडिलांच्या ज्या शेळ्या होत्या त्या शेळ्या मला चाराव्या लागल्या. मित्रांनो, मी धनगर कुटुंबातील आहे. आज माझ्या शेळ्या म्हणजे माझा भूतकाळ असा होता, कधी शेळ्या माझ्या एका गावात होत्या, कधी दुसऱ्या गावात होत्या, कधी तिसऱ्या गावात होत्या. म्हणजे शेळ्यांच्या चराईसाठी किंवा शेळ्यांच्या पोटांसाठी आम्ही एका गावात स्थलांतर दुसऱ्या गावात करत असायचो. अशा सिच्युएशनमध्ये माझा अभ्यास व्हायचा नाही किंवा मला व्यवस्थित पुरे पुरेसा तसा इतर मुलांसारखा खेळायला कुदायला टाइम भेटायचा नाही. मित्रांनो, मी लहान होतो, माझ्यापेक्षा म्हणजे मी मोठा होतो घरातला, माझा अकरा बारा वर्ष वय होतं. माझ्या मागे माझे माझा लहान भाऊ होता.
तर मला कोणाची जोड नव्हती, मला कोणाची साथ नव्हती, फक्त जे काही केलं ते स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या दमावर केलं मित्रांनो. इतका लहान होतो तर शेळ्या जास्त होत्या, तर आजूबाजूचे सवंगडी होते ते सुद्धा मला शेळ्या चारण्यासाठी घेत नव्हते. रिझन एवढं होतं मित्रांनो की मी त्यांच्यासारखा धष्टपुष्ट नव्हतो किंवा मी त्यांच्यासारखा भरभक्कम नव्हतो की मी त्यांच्यासारखं काम करू शकेल अशी त्यांना शाश्वती नव्हती. या कारणाने मी एकटा राहिलो मित्रांनो. रात्र रात्रभर जंगलामध्ये एकटा असायचो मित्रांनो. माझा लहान भाऊ होता. जसं जसं मी वाढत म्हणजे जसं जसं मी ग्रो होत गेलो, जसं जसं वाढत गेलो, जसं जसं वय होत गेलं, म्हणजे जसं दहावीमध्ये गेलो, लहान भाऊ माझा सहावी सातवीमध्ये होता, तो घरातनं डबा घेऊन यायचा माझा रात्री जेवणाचा. शेळ्या दिवसभर रानात असायच्या, रात्री रानात असायच्या. इतक्या रात्री अपरात्री माझा लहान भाऊ माझा डबा घेऊन यायचा आम्ही तिथं रात्रभर थांबायचो मित्रांनो. जसं अकरावी बारावीला ऍडमिशन घेतलं तेही रेग्युलर नाही केलं मित्रांनो मी. मित्रांनो माझा संघर्ष जर सांगायचाच म्हणाला तर संघर्ष असा होता मित्रांनो, मी रात्रभर म्हणजे दिवस रात्र मी जंगलात असायचो. माझं कॉलेज असायचं मित्रांनो, सकाळी सहाच्या बसने मी जात असायचो, म्हणजे मी जंगलात असायचो, गावापासून दहा ते बारा किलोमीटर दूर असायचो. तिथून मी सायक सायकलीने घरी यायचो. म्हणजे मला गावात येण्यासाठी जवळजवळ मला ते अडीच ते तीन वाजता जंगलमध्ये उठावं लागत असायचं रात्रीच्या. तिथून मी सायकलीने घरी येत असायचो. म्हणजे ह्या सगळ्या पिरियडमध्ये माझा लहान भाऊ त्या जंगलामध्ये असायचा. म्हणजे विचार करा, त्याचं वय त्यावेळेस सातवी आठवीतला तो पोरगा होता मित्रांनो. पूर्ण रात तो आणि तो आणि मी आम्ही सोबत जंगलामध्ये असायचो. तिथून रात्रीच्या अडीच तीन वाजता मी शेतातनं बाहेर निघायचो, माझ्या गावाचं म्हणजे गाव गाठायचो एक ते दीड तासांनी. म्हणजे जनरली मी साडेचार पावणे पाच पर्यंत पोहोचायचो, घरी यायचो, फ्रेश व्हायचो, रेडी व्हायचो, कॉलेजसाठी सहाच्या बसने परत चाळीसगावला जायचो. चाळीसगाव म्हणजे माझ्या शहराच्या ठिकाणी जायचो. ग्रॅज्युएशन असंच करत करत मी तीन वर्ष ग्रॅज्युएशनचे केले मित्रांनो. बी ए इंग्लिश केलं, स्पोर्ट्समध्ये होतो मित्रांनो. मला माहिती होतं माझ्या आयुष्यात मला सक्सेस व्हायचं असेल तर कुठलाही जरिया असेल मी तो करायला तयार आहे, म्हणून मी स्पोर्ट्समध्ये पण उतरलो. कारण कसं आहे ना मित्रांनो, जर तुम्हाला भरतीच करायची असेल किंवा तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना, तर सक्सेस होण्यासाठी कोणते प्लस पॉईंट येते कॉलेजच्या वेळेसच आपल्याला डिसाईड करायचं खूप गरजेचं असतं मित्रांनो. म्हणजे मी कॉलेजच्या वेळेसच डिसाईड केलेलं होतं की मला भरती करायची आहे, तर मला भरती होण्यासाठी कोणते कोणते प्लस पॉईंट आहेत, म्हणजे माझा स्पोर्ट्स आहे किंवा माझं टॅलेंट असेल किंवा मला जे काही इम्प्रुव्हमेंट करायची असेल ती करता येईल. या गोष्टी मी त्याच वेळेस डिसाईड करून ठेवलेल्या होत्या मित्रांनो. तर मी निर्णय घेतला आपण बी ए इंग्लिश करू, बी ए इंग्लिश केलं, पोस्ट स्पोर्ट्समध्ये उतरलो, स्पोर्ट्स केलं मित्रांनो. मित्रांनो दिवस कधी कधी आयुष्यात असे येत होते ना मित्रांनो, अक्षरशः पास काढायला पैसे राहत नव्हते. सायकलने सुद्धा अपडाऊन केला मित्रांनो. तुम्हाला मजा वाटत असेल किंवा जोक वाटत असेल, मी अकरावी आणि बारावी माझ्या कॉलेजपासून कोळगाव म्हणजे दुसरा एक गाव आहे, शहर आहे, ते माझ्या कॉलेज माझ्या घरापासून जवळजवळ चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. ते दोन वर्ष कंटिन्युअसली मी सायकलवर केले, म्हणजे अकरावी आणि बारावी मी सायकलीवर केलेली मित्रांनो. सोबत इकडे कॉलेज केलेलं. हे कंटिन्यूचा हा संघर्ष चालत गेला मित्रांनो, कारण जबाबदारी इतकी जबरदस्त होती. म्हणजे कधी कधी दिवस इतके वाईट येत गेले ना मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही जंगलामध्ये राहत होतो, जंगलामध्ये हिंस्र प्राण्यांची संख्या एवढी वाढलेली होती, एवढी मातलेली होती, रात्र रात्रभर अक्षरशः झोपू देत नव्हते. म्हणजे आम्ही सांगतो तुम्हाला मित्रांनो, काटे पूर्ण शेळ्यांच्या आजूबाजूला काटे लावायचो आणि त्या काट्यांच्या मध्ये आम्ही राहत होतो. रात्रभर जाळ करून राहावं लागत होतं, कारण जंगलामध्ये बिबट्या म्हणजे जसं की वाघ झाला, चिता झाला, या सगळ्या प्राणी येत होते जंगलामध्ये, कोल्हे होते, लांडगे होते, सगळे त्रास देत होते मित्रांनो. आम्ही वयाने इतके लहान होतो तर आम्ही त्यांना काउंटर करू शकत नव्हतो, पण त्यांच्यासाठी वाचण्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो ते सगळे उपाय करून बसलो मित्रांनो. कधी कधी दिवस इतके जबरदस्त यायचे ना, तर अक्षरशः आम्ही स्वतः घाबरून जात होतो, पण हिंमत मनामध्ये कुठेतरी निर्माण होऊन जायची की चला काही जरी झालं ना तर संघर्ष करायचा, या परिस्थितीशी लढायचंय आणि एक वेळेस तरी ह्या परिस्थितीशी जिंकायचंय मित्रांनो. वडिलांनी स्वप्न बघितलेलं होतं, मी काही जरी झालं ना, इतका संघर्ष माझ्या मुलांच्या वाटेला जरी आला ना तर त्या संघर्षाची ते जाणीव ठेवतील आणि एक दिवशी ते सक्सेस जरूर होतील. हे वडिलांचा शब्द होता, हे वडिलांचं वाक्य होतं आणि तेच वाक्य त्यात उतरवलं मित्रांनो. आज मीही भरती झालो आणि माझा भाऊही भरती झाला. लहान भाऊ दहा त्याची दहावी झाली, त्याने थोडी जबाबदारी सांभाळायचा प्रयत्न निर्णय घेतला, तोही माझ्या जोडीला होता. मित्रांनो, तुम्ही जगात कितीही प्रगती करा किंवा तुम्हाला कितीही कानाकोपऱ्यात जा आणि कितीही तुम्ही तीर मारा मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या भावाचा साथ तुमच्या पाठीमागे जोपर्यंत राहत नाही ना तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहिजे तशी प्रगती नाही करू शकत. शिकायची आवड होती, जिज्ञासा होती, मनामध्ये अशी एक उर्मी होती, काहीतरी करायचंय, करून दाखवायचंय. वडिलांचं स्वप्न होतं की काहीतरी बनायचंय आपण असं म्हणून त्यांचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेतली मित्रांनो, दिवस रात्र कामं केले, शेळ्या चारून सुद्धा लोकांच्या इथं रात्रीचे कामं करायचो. असं करत करत मित्रांनो जेव्हा भावाची मदत भेटली तर जेव्हा कुठे टाइम भेटत होता रात्री जंगलामध्ये व्यायाम केला, जंगलामध्ये अभ्यास केला. मित्रांनो, आम्ही शेळ्या चारायचो, शेळ्या चारताना कुठे जंगलामध्ये लाईट उपलब्ध नसायची मित्रांनो, कंदील लावून लावून अक्षरशः अभ्यास केला. ज्या ठिकाणी जंगलामध्ये उजेडचं साधन असायचं, जसं की कोणाच्या शेतामध्ये लाईट असायचा, तर जंगलामध्ये शेळींपासून त्या उजेडच्या ठिकाणी म्हणजे ज्या झोपडीवर असेल किंवा घरावर असेल तिथं जायचो मित्रांनो, रात्रभर अभ्यास करायचो. अशा सिच्युएशनमध्ये बी ए केलं मित्रांनो, बी ए लास्ट इयरला कॉलेजला थर्ड आलो. मित्रांनो, सांगायचं रिझन फक्त एवढं होतं की आपल्या मनामध्ये जर इच्छाशक्ती, उर्मी, गरमी ही जर असेल ना मित्रांनो, तर तुमचं यश तुमच्यापासून दूर किंवा कोणी हिसकावू शकत नाही. तुम्ही तुमच्या यशापर्यंत नक्की पोहोचाल मित्रांनो. असं करत करत, असा संघर्ष करत करत मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नंतर भरत्या बघितल्या, खूप भरत्या बघितल्या. त्यानंतर दोन तीन वेळेस सिलेक्शन नाही झालं, पण मनामध्ये वेगळा विचार होता, काहीतरी वेगळं करायचं, पण परिस्थितीमुळे करता नाही आलं, म्हणून आर्मी जॉईन केली. <clears throat> Army join केली. भाऊ भाऊ लहान होता, त्याच्याही मनामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली, आता मोठा भाऊ जर आपण आर्मीमध्ये लागलेला आहे तर आपण का नाही प्रयत्न करायचा. तोही शेळ्या चारत होता, तोही अभ्यास करत होता, त्यानेही सगळं काही केलं. ज्या पद्धतीने मी मेहनत करत होतो किंवा मी जो संघर्ष करत होतो त्याने स्वतः डोळ्यावर बघितला होता, म्हणून त्यानेही जिद्द घेतली, चिकाटी घेतली आणि माझ्या मागे त्यानेही ट्राय केला.
मित्रांनो, माझ्या मागे तो चार पाच वर्षांनी तोही जॉईन झाला. आजच्या घडीला आम्ही दोघं भाऊ इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ याच्यासाठी होता, जे कोणी <clears throat> म्हणत असतील म्हणत असतील की माझी परिस्थिती नाही आहे किंवा माझ्याजवळ पाहिजे त्या साधन सामग्र्या नाही आहेत किंवा माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं नाही किंवा माझ्या आईवडिलांची तशी परिस्थिती नाही किंवा मी मला पाहिजे ते एज्युकेशन भेटलं नाही किंवा मी शिकू शकलो नाही, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. मित्रांनो, जर मी शेळ्या चरायला जायचो ना तर माझ्या एका हातात कुऱ्हाड असायची, एका हातात पुस्तक असायचं. रिझन फक्त एवढं होतं, ज्या ठिकाणी मला टाइम भेटला तो त्या टायमाला टायमाचा मी उपभोग करून घेत होतो. मित्रांनो, माझ्या आयुष्यात बरेच असे चरित्र आलेत की त्यांची प्रेरणा मला भेटत गेली आणि त्या प्रेरणेतनं मी खूप शिकत गेलो. संघर्ष करायची जबरदस्त इच्छाशक्ती मनामध्ये निर्माण होत गेली. जसं की मी मला सगळ्यात प्रथम माझ्या आयुष्यात भेटलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र. मित्रांनो, जीवन में अमर कहानी अक्षर अक्षर गण लेना, साहस कभी खत्म हो जाए या हिम्मत कभी हार जाए तो छत्रपती शिवाजी महाराज का इतिहास जरूर पढ़ लेना. तर हाच इतिहास मी वाचत गेलो मित्रांनो, तो स्मरणात आणत गेलो आणि त्या इतिहासाने मला जबरदस्त प्रेरणा भेटत गेली मित्रांनो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र असेल किंवा क्रांतिकारी किंवा शहीद आझम भगतसिंगांचं चरित्र असेल, असे बरेच चरित्र मी वाचत गेलो आणि त्या चरित्रातनं माझं चरित्र घडत गेलं मित्रांनो. असं करत करत मेहनत एवढी जबरदस्त होती, प्रॅक्टिस एवढी जबरदस्त होती, व्यायाम एवढा जबरदस्त होता. मेहनत तुमची त्या पद्धतीने ठेवा मित्रांनो. तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असा, तुम्ही कंपनीत काम करत असा, तुम्ही शेतामध्ये काम राबत असा किंवा तुम्ही शेळी पालन करत असा, कुठलंही काम करत असा, माझा हा संदेश आहे तरुण मित्र मित्रांना, जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं जर सोनं बनवायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सगळ्यात चांगला दिवस जर उगवायचा असेल ना मित्रांनो, तर फक्त आणि फक्त मेहनत मित्रांनो, शॉर्टकट नाही मित्रांनो. कसं असतं ना, यशाला हा शॉर्टकट नसतो मित्रांनो. शॉर्टकट तो फक्त टेम्पररी असतो मित्रांनो. आणि शॉर्टकटच्या हिशोबाने जर चालाल तुम्ही तर तुमच्या आयुष्याचा शॉर्टकट होईल मित्रांनो. मित्रांनो, ज्या वेळेस मी काम करत होतो, ज्या वेळेस मी शेळ्या चारत होतो आणि ज्या वेळेस मी अभ्यास करत होतो, दिवस रात्र जागत होतो, माझ्या सोबतचे, माझ्या बरोबरीचे मित्र माझे ते त्यावेळेस एन्जॉय करत होते, खेळत होते, सगळ्या गोष्टी करत होते, आराम करत होते. ते त्यावेळेस झोपत होते. मी दिवस रात्र जागत होतो. आज सिच्युएशन अशी आली मित्रांनो, माझ्याकडे सगळं आहे, मी आराम करू शकतो, मी सगळ्या गोष्टींचा एन्जॉय घेऊ शकतो, पण माझ्या सोबतचे जे माझे मित्र आहेत ते आज दिवस रात्र उन्हामध्ये किंवा दिवसाचं उन्हामध्ये, रात्रीचं अंधारामध्ये काम करताय मित्रांनो. कारण नाईलाज आहे, घराची जबाबदारी येऊन ठेपलेली, सोबत त्यांचं आणि सोबत मुळा मुला बाळांचं पोट त्यांना भरायचं या आशेने दिवस रात्र मेहनत करायची गरज त्यांच्यावर पडलेली मित्रांनो. चुकून असा दिवस तुमच्या आयुष्यात नको यायला पाहिजे, म्हणून आजची घडी इतकी जबरदस्त आहे मित्रांनो की तुम्ही मेहनत करा. हा संदेश माझा शेळी पालकांना सुद्धा आहे आणि शेतकरी मित्रांना सुद्धा आहे. याचं रिझन असे मित्रांनो, माझे बरेच शेतकरी मित्र असे आहेत किंवा बरेच माझे शेळी पालक बांधव असे आहेत, त्यांनी त्यांच्या आयुष्यात एक स्वप्न बघितलेलं असेल की हा माझा माझ्या आयुष्यात कुठेतरी चांगला दिवस उगवावा किंवा माझ्या एवढ्या कष्टाचं पांग फेडावं हे कोणाच्या भरोश्यावर बघत असतो की त्यांच्याकडनं जी आलेली पिढी असते त्याकडनं तो बघत असतो. जसं की कोणा कोणाचा लहान भाऊ असेल किंवा कोणाची मुलं असतील त्यांच्याकडनं ते स्वप्न तो बघत असतो की कसं का असेना माझ्या आयुष्यात चांगला दिवस आला पाहिजे, या अनुषंगाने तो ते स्वप्न बघत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही त्या अनुषंगाने तुमच्या मुलांना शिकवा, घडवा किंवा तुमच्या लहान भावांना घडवा. माझा सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता मित्रांनो की तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर सोन्याचा दिवस उगवायचा असेल ना, तर तुमच्या मुलांना किंवा लहान भावांना खूप चांगलं एज्युकेशन द्या, खूप चांगलं शिक्षण द्या, खूप चांगले चांगले चरित्र त्यांच्या डोळ्यासमोर ठेवा, जेणेकरून ते घडतील आणि तुमच्या आयुष्यात जो तुम्ही दिवस स्वप्नात बघितला असेल तो सत्यात उतरेल आणि तुमची परिस्थिती बदलेल आणि कुठेतरी तुमचे जे कष्ट थांबतील मित्रांनो. या स्वतंत्र दिवसाच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला आहे. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथेच थांबू. जय शिवराय.